समाजसेवक व माजी ब प्रभाग समिती सदस्य Vijay Sale यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांचे आरोग्य लक्षात घेता दोन दिवसीय जुईनगर खेळ महोत्सवचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये दोन दिवसात विभिन्न खेळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्यामध्ये प्रामुख्याने chess, carrom, taekwondo, dance, badminton, mini marathon, football, volleyball, running अशा खेळांचा समावेश होता. या दोन दिवसीय स्पर्धांमध्ये मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते. खेळ महोत्सवच्या दुसऱ्या दिवशी आयोजित मॅरेथॉन स्पर्धेत साडेतीनशेपेक्षा अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. तसेच या दोन दिवसीय स्पर्धेत आठशेपेक्षा अधिक नागरिकांनी व मुलांनी सहभाग नोंदवला होता. कार्यक्रमाचे आयोजक Vijay Sale यांनी सांगितले की मुलांना मोबाईलपासून दूर नेण्याचा उद्देश या खेळ महोत्सवाच्या माध्यमातून सार्थ झाला आहे.
फुटबॉल, कबड्डी आणि त्याचबरोबर चेसचे सामने अंडर एटीनचे आपण चालू केले होते. आज टायकँडोची स्पर्धा आहे, कॅरम स्पर्धा आहे, चमचा गोटी, बटाटा शर्यत, महिलांसाठी संगीत खुर्ची आहे, डान्स स्पर्धा आहे, नथनीचा नखरा आहे, नाव गाण्याची स्पर्धा आहे, पानपुरी खाण्याची स्पर्धा आहे, अशा विविध स्पर्धांचे आपण आयोजन आयोजन केले. त्याचबरोबर बॅडमिंटन, डेडलिफ्ट्स, परत चेसचे फायनल, चित्रकला स्पर्धा, हे सगळे जे कार्यक्रम होत असतात हे कुठल्या एका माणसाचं काम नाही आहे कार्यक्रम करणं. ह्या जुईनगरमधील विविध गटातील ही जी काही लोकं आहेत त्या सगळ्यांच्या सहकार्याने हे कार्यक्रम वारंवार घडत असतात. हे कार्यक्रम घडत असताना तुम्ही बघत असणार की ही जी मुलं आहे ती सगळ्यात मोठ्या संख्येने इथे सहभागी होतात. यंदाच्या स्पर्धेमध्ये जवळपास सातशे शहात्तर मुलांनी सहभाग नोंदवला आपला आणि एवढे रजिस्ट्रेशन झालेले आहेत. सकाळी साडेतीनशे मुलं मॅरेथॉनला आज होती. हे सगळे कार्यक्रम होत असताना हा एवढा आनंद वाटतो आहे की ही जी मुलं आहेत ते आपल्या आई वडिलांसोबत येत आहेत आणि आईवडील त्यांच्यातला थोडासा जो वेळ होता जो मोबाईलला देत होते तो आज मोबाईलचा वेळ मुलांना देत आहेत. तुम्ही बघा ग्राउंडमध्ये आईवडिला आहे, मुलांच्यासोबत आईवडील आहेत, काही लोकांच्यासोबत आजी आजोबा आहेत. आपला जो उद्दिष्ट आहे की काही काळ मोबाईलपासून दूर, तो उद्दिष्ट मला असं वाटतं या कार्यक्रमाच्या माध्यमातून माध्यमातून नक्कीच साध्य होतो आहे.
Vijay Sale यांनी असेही सांगितले की आगामी नवीन वर्षासाठी त्यांनी मोबाईल, सोशल मीडिया व वाहनांचा दहशतवाद संपवण्याचा संकल्प घेतलाय. तसेच त्यांनी या कार्यक्रमासाठी हातभार लावणाऱ्या सर्वांचे आभार मानले.
दोन हजार पंचवीसचा नवीन वर्षाचा संकल्प म्हणून मोठ्यांचा आदर करायचा, रस्त्यावरती कचरा कुठे टाकू नये, त्याचबरोबर आपले पालिकेचे जे काही कर्मचारी आहेत त्यांना आपण कशा प्रकारे सहकार्य करू शकतो, कारण का आपण ज्यावेळी कचरा टाकतो त्यावेळी त्या लोकांना सगळ्यात जास्त त्रास होतो तो कचरा उचलण्यासाठी, पण रस्त्यावर कचरा टाकू नये किंवा थुंकू नये हे सगळं सांगण्यासाठी आपल्याला वेळ आली नाही पाहिजे. त्यासाठी आपण ह्या बॉ लहान वयामधूनच शिक्षण घेतलं पाहिजे आणि तशा प्रकारे नियोजनसुद्धा केलं पाहिजे. त्यानंतर आज सकाळी तुम्ही बघितलं असेल आर टी ओचे अधिकारी आले होते, त्यांनी शपथ दिली की वाहतुकीचे नियम पाळा. वाहतुकीचे नियम पाळणं का आवश्यक आहे, वाहनांचा दहशतवाद जशा प्रकारे चालू आहे, ह्या छोट्या वयामध्ये काही मु तरुण आपल्या हातामध्ये ते स्टेअरिंग घेतात आणि ॲक्सिडेंटचा भाग बनतात, ते खरंच खूप लज्जास्पद गोष्ट आहे. शासनाचे नियम पाळावे. आपल्या नवीन वर्षामध्ये हाच संकल्प आहे की व्यायाम करून आपली जी बॉडी आहे, आज या नवीन प्रकारचे रोगराई उपलब्ध झाले आहे, त्यामुळे मुलांना आणि पालकांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास सहन करायला लागतो. त्यामुळे जंक्स फूड शक्यतो मुलांनी टाळले पाहिजे. त्याचप्रमाणे मोबाईलचा दहशतवाद, जसा वाहनांचा दहशतवाद वाढला आहे तसा मोबाईलचा आणि त्याचबरोबर सोशल मीडियाचा पण दहशतवाद वाढला आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा संकल्प आम्ही ह्या नवीन वर्षामध्ये करतो आहे आणि त्याचबरोबर आम्ही सगळ्यांना हेच सांगतो आहे की खरंच की तुमच्याच सहकार्याने हा खेळ महोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो आहे. हा खेळ महोत्सव साजरा होत असताना ह्यातले जे कॉर्डिनेटर आहेत, आयोजक आहेत, संयोजक आहेत, मी त्या सर्वांचे खरंच खूप आभार मानतो.
पुढे त्यांनी असेही सांगितले की सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सहयोग लाभलाय.
हे सगळे कार्यक्रम चांगल्या प्रकारे होत असताना फक्त आणि फक्त हे जे नागरिक आहेत, ह्या नागरिकांचा जो सहयोग आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि मला असं वाटतं तो नेहमीच आशीर्वाद म्हणून आमच्या बरोबर राहत असतो. कारण का त्यांचं जे प्रेम असतं, आपण छोट्या मोठ्या हा कार्यक्रम जर एक वैशिष्ट्य आहेच, पण त्याचबरोबर की कोणाला काही लागतं आहे, काही गरज आहे किंवा काही गोष्टींची जाणीव उभी भासते, नागरिक आम्हाला व्हॉट्सअप करून, फोन करून त्या गोष्टींची माध्यमातून आम्हाला नेहमीच फोन करतात किंवा सहकार्य करत असतात, सांगत असतात की साहेब आज इथे मागे आपण जो जुईनगर स्टेशन रोड साफसफाई केली, काही ठिकाणी गटाराचं काम चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे ते दाखवून दिलं. मला सांगायचं एवढंच आहे की असे चुकीची कामं होत असताना आपण चांगल्या पद्धतीने काम कसं करू शकतो आणि नागरिकांना नागरिकांना न्याय मिळवून कसा देऊ शकतो किंवा कुठल्या लिगल गोष्टी असतील त्या कशा करू शकतो, ह्याच्या बाबतीत नागरिक आम्हाला वारंवार प्रयत्न संपर्क करत असतात आणि आम्ही मला असं वाटतं त्यांच्या अनुषंगाने ते कार्यक्रम हा संपुष्टात नेहमी आणत असतो.
स्पर्धेत सहभाग घेणारे नागरिक व लहान मुलांनी देखील आपली भावना यावेळी व्यक्त केली.
खेळ महोत्सवाबद्दल का आज Vijay Sale इथे कार्यक्रम ठेवलेला आहे. चेस, बॅडमिंटन वगैरे, चमचा गोटी, बटाटा शर्यत वगैरे, त्याच्यामध्ये मस्त माणसं सहभागी झालेली आहेत.
आज इथे कॅरम स्पर्धा आयोजित केलेली आहे. खरंच मी Vijay Sale यांचे खूप खूप आभार मानतो की दरवर्षी चांगल्या प्रकारे इथे खेळ महोत्सव खेळला जातो. आज लहान पोरापासून तर.